नमस्कार मित्रांनो, मी बाळासाहेब खोमणे. मित्रांनो, आज मी खास सर्व मित्रांच्या आग्रह, एक मला कमेंट आली, त्या कमेंटच्या अनुसार मी हा व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, आज आपल्या तरुण पिढीच्या युगामध्ये आज असा विषय झालेला आहे मित्रांनो, शेतीकडं बऱ्याच तरुण पिढी दुर्लक्ष करत चाललेली आहे मित्रांनो. पण व्यवसायामध्ये आत्ता प्रत्येक क्षेत्रामध्ये, पहिलं गावात एक ट्रॅक्टर असायचा, एक जेसीबी असायचा चार गावात, असं बऱ्याच ठिकाणी व्हायचं. पण मित्रांनो, आज प्रत्येक गावात तुम्ही बघू शकता, प्रत्येक गावात चार चार जेसीबी झाल्यात, चार घरटी ट्रॅक्टर झालाय, प्लस व्यवसाय करणारे प्रत्येक घरातले मुलं झालेले आहेत. का असं काही काळानंतर असा विषय होणार आहे मित्रांनो की आपण जे आज शेतीकडे दुर्लक्ष करतोय, शेतीकडे दुर्लक्ष करणं योग्य नाही मित्रांनो. कारण की तुम्ही विचार करा, प्रत्येक क्षेत्रामध्ये आता हे संघर्ष तयार झालेला आहे. आज ऑनलाईन शॉपिंग असन, बऱ्याचशा गोष्टी कंपन्या उतरल्यात की प्रत्येकाला घरी सर्व्हिस द्यायला लागल्यात. कारण की प्रत्येक अशी गोष्ट झाली की प्रत्येक मुलगा असा व्यवसाय करायला लागलाय. व्यवसायाचं आयुष्य मोठं नाही मित्रांनो. जसं आज किती जरी म्हणजे एखादा नोकरीदार व्यक्ती असेल की जेणेकरून त्याला आज पॅकेज 15 लाखाचा असेल, 20 लाखाचा असेल, 30 लाखाचा असेल, पण तो शेती घ्यायला नादवत नाही मित्रांनो. त्याचं कारण आहे की शेतीकडं म्हणजे भरपूर असे लोक वळत नाहीत. पण येणाऱ्या काळात शेतीला चांगले दिवस येणार आहेत मित्रांनो. तुम्ही बघा, प्रत्येक व्यवसाय असन, व्यवसाय हा प्रत्येक जण व्यवसाय करत चाललेला आहे, पण एका व्यवसायाच्या ऐवजी आज प्रत्येक जण व्यवसायात उतरलाय. त्याच्यामुळं व्यवसाय हा 5 किंवा 10 वर्षात व्यवसाय हा संकटात येऊ शकतो, पण मित्रांनो शेती येऊ शकत नाही. शेतीचं सोन्याचा दिवस येणार आहेत. प्रत्येक आपल्याला ज्या आज शेती विकणारी माणसं कमी झाल्यात, शेती घेणारी माणसं भरपूर आहेत, पण शेती विकणारी माणसं कमी झाल्यात. त्याचं कारण असं आहे मित्रांनो की भविष्य शेतीत राहणार आहे असं लोकांनी किती जरी केलं की शेती परवडत नाही, हे करत नाही. जो शेतकरी मनापासून भांडवलशाही असेल किंवा शेती करत असेल तर एका ना एक दुसऱ्या पिकात उत्पादन जास्त मिळते. त्याच्यामुळे शेतीकडं आज आपल्या तरुण वर्गाने प्रत्येकाने प्रत्येकाच्या शेतीकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि व्यवसाय असेल, कुठले बी व्यवसाय असते, संघर्ष मोठा झालाय आणि व्यवसायात आता लोक भरपूर उतरलेत. म्हणजे आज पहिला एका गावात एक इंजिनियर होता, आज त्याच गावात 10 इंजिनियर झाल्यात. म्हणजे मला सांगण्याचं उदाहरण द्यायचं म्हणजे कारण एकच आहे मित्रांनो, तुम्ही मागला इतिहास बघा आणि आज चालूची परिस्थिती बघा. चालूच्या परिस्थितीमध्ये असं झालंय मित्रांनो की जेणेकरून आज लोकांच्या मनामध्ये प्रत्येक जण मला व्यवसाय करायचा, मला सर्व्हिस करायचा, मला इंजिनियर व्हायचं, ह्या प्रत्येक गोष्टीचा संघर्ष चालू आहे. आणि प्रत्येक जण मला सर्व्हिस मोठी पाहिजे, मला व्यवसाय मोठा पाहिजे असं करत चाललाय, म्हणून शेतीकडे दुर्लक्ष करतात. पण येणाऱ्या भविष्य काळात शेतीला चांगलं दिवस येणार आहेत. तुम्ही विचार करा, येणाऱ्या 5 वर्षानंतर शेतकरी हा मोठा तुम्हाला झालेला दिसेल मित्रांनो. आज परिस्थिती अशी झाली आहे की आज आपण शेती करायला गेलो तर मजुराचं सुद्धा खूप टंचाई आहे. आज मजूर सुद्धा चारचाकीच्या गाडीत यायला लागला मित्रांनो. आज तो सायकल यायचा, सायकल नंतर टू व्हीलरवर झाला, टू व्हीलरवर आज चारचाकीत येतोय. म्हणजे सर्व्हिस करणाऱ्यापेक्षा बी मजुराची सुद्धा क्रेज वाढलेली आणि शेतकऱ्याला सुद्धा चांगला दिवस येतील हे मला वाटतं. एक माझा छोटासा व्हिडिओ आहे, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचं उद्देश होता, मी ते सांगितलं मित्रांनो. पण आपला व्हिडिओ कसा वाटला, कसा वाटतोय कमेंट करायला नक्की विचारा मित्रांनो. मी तुम्हाला आज माझ्या शेतातला गहू दाखवणार आहे आणि गव्हात कसा गहू आहे तुम्हाला काय वाटतं ते पण बघा. आज मला थोडीशी म्हणजे पाईपलाईन बी करायची आहे. दोन माझे मित्र सुद्धा आलेत शेतात पाईपलाईन खांदायला, ते सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. चला तर मग बघू शकता मित्रांनो, हा माझा एक एकराचा प्लॉट आहे गव्हाचा. मित्रांनो, मी सुद्धा असे म्हणजे माझा सुद्धा व्यवसाय आहे, गाड्या ट्रॅक्टर आहे, असं मी व्यवसाय करतो किंवा छोटी मोठी कॉन्ट्रॅक्टची बी कामं करतो. पण मित्रांनो, गेल्या वर्षीपासून वडिलांनी शेतीतून लक्ष काढलं आणि मी शेती करायला लागलो. बऱ्याचशा गोष्टीचा सामना करावा लागला. वडिलांची बी शिकवण चांगली, शेती कशी करायची, असंच मी शेती करत करत म्हणजे चांगलं असं शेतीत रमत जायला लागलो मित्रांनो. ही बघा आपला असाच प्लॉट आहे. काय वाटत असेल तुम्हाला तरी मला ह्याच्यातून सांगा. आता मी तुम्हाला मित्रांनो पाईपलाईन खांदत्यात त्यांचा बी तुम्हाला दाखवतो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, ही बघा दोघ जण पाईपलाईन खांदत्यात, बघा चारी कशी खांदत्यात. थोडी बऱ्याच शेतकऱ्यांना गंडावत्यात गोड बोलून, खांदायचं चांगलं खांदत्यात बरं का, पण आपलं त्यांच्या ह्यानीच
तसं काय करू नको बाबा, इथे बघत.
बघितलं ना तुम्ही, बघा कशी खांदत्यात. बरं काय सांगता ना, पाईपलाईन खांदा आलाय तुम्ही सकाळपासून, बोल की.
काय बाबा नको बाबा, तुला घेऊन ये.